हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता खूप खास असा आहे आणि जरूर मी सांगेन की आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडणार आहे आणि आवडला तर जरूर आपल्या चॅनलला व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण इतर कोणाला जर पाहिजे असेल हे प्रोडक्ट तर ते सुद्धा मागवू शकतील. आणि तुम्हाला सुद्धा आवडला तर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आज मी meeshoवरून मला एक पार्सल रिसीव्ह झालेलं होतं. तर मी पाच सहा दिवसापूर्वी एक वन पीस ऑर्डर केला होता, जो की तो जॅकेटवाला होता, तर लॉंग वन पीस होता. तर माझ्या उंचीच्या मानाने तो बरोबर मला झाला. आणि याचं कापड वगैरे बघायला गेलं तर फॅब्रिक खूप छान आहे, पर्सनली मला खूप आवडला. आणि तुम्ही सुद्धा एकदा बाय करा meeshoवरून, तुम्ही सुद्धा प मागवून घ्या, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर मला पर्सनली खूप आव छान आवडलेला आहे आणि खूप छान आहे, कापड सुद्धा एकदम मऊसूत बरो आहे. आणि हे जे आहे ते मरून कलरचं वरून जॅकेट आहे त्याला, तर याने लुक सुद्धा खूप छान येईल. तर जॅकेटची उंची जी होती ती टॉपपेक्षा थोडीशी कमी होती आणि पर्सनली जॅकेट सुद्धा मला खूप आवडलं, म्हणून मी ते वेअर सुद्धा पुढे करून बघितलेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघसालच. तर याला नॉट वगैरे आहेत बांधण्यासाठी पुढे, तर याने खूप मी जेव्हा वेअर करेन त्यावेळेस मी सुद्धा त्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. चॅनलवर कोणी आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि meeshoवरून तुम्ही नक्की मागवू शकता. थोडासा मला लूज होतोय तर मी ते फिटिंग वगैरे करून घेईनच, कारण मी मा डबल एक्सेल साईज मागवली होती, कारण
सो फ्रेंड्स, कसा वाटला माझी शॉपिंग नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.